स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींबाबत नंदुरबार जिल्ह्यात युती होणार की नाही? अभिजीत पाटील यांचे वक्तव्य. नंदुरबार आगामी काळात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्याने राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विशेषतः नंदुरबार जिल्ह्यात युती होणार की नाही याबाबत जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अभिजीत पाटील यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले की नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक पातळीवरील युती होणार की नाही याचा निर्णय थेट लोकांशी चर्चा करूनच घेतला जाईल. स्थानिक कार्यकर्ते, मतदार आणि हितसंबंधित घटकांच्या मताचा आदर करूनच पुढील दिशा निश्चित केली जाईल. त्यांच्या या वक्तव्यानंतर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात चर्चांना नवीन चालना मिळाली आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात आगामी निवडणुकांबाबत युती होणार का की स्वबळावर लढण्याचा निर्धार केला जाईल, याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. सध्या जिल्ह्यात राजकीय पक्षांकडून बैठका, गाठीभेटी आणि कार्यकर्त्यांच्या संवादाला गती मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. जनता व कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊनच निर्णय घेतला जाईल, असेही अभिजीत पाटील यांनी स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जशी जशी जवळ येत आहेत, तशी जिल्ह्यातील राजकीय हालचाल अधिकच गती घेताना दिसत आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुका कधी लागतील, संभाव्य युती होतील की नाही, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मंथन सर्वच राजकीय पक्ष लोक करत आहेत. आम्ही अधिकृतरित्या अपक्ष आहोत. सर्व राजकीय पक्षांशी सलोख्याचे संबंध आहेत. शहादेकरांच्या नक्की अपेक्षा काय आहेत, कार्यकर्त्यांचं मत काय आहे, हे सगळं जाणून घेतल्यानंतरच स्थानिक स्वराज्य निवडणुका कशा लढवायच्या याच्या बाबतीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत. परंतु जास्तीत जास्त जागा कशा लढवल्या जातील आणि शहादेकरांना न्याय कसा मिळेल, कारण की आज शहादेकर हा दोन मतदारसंघामध्ये विभागला गेलेला आहे. दोन्ही मतदारसंघांमध्ये सातत्याने समन्वय नसल्यामुळे शहादेकरांची कुठेतरी गळचेपी होत आहे, दुर्लक्ष होतं आहे, अशा प्रकारची भावना शहादेकरांच्या मनामध्ये आहे. आम्ही सर्व शहादेकर लोकांना जास्तीत जास्त संख्येने एकत्र येऊन त्यांना विचारणार आणि मग पुढील निर्णय घेणार, अशा प्रकारचं आमचं धोरण ठरलेलं आहे. त्यामुळे अजून प्रभाग रचना व्हायची आहे, त्याच्यानंतर वॉर्ड फॉर्मेशन व्हायचं आहे, आरक्षण यायचं आहे, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच पुढील निर्णय घेऊ असं आमचं सर्वांचं धोरण ठरलेलं आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.